आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. संभाजी ब्रिगेड संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोटमध्ये काळे फासण्यात आलाय. प्रवीण गायकवाड हे त्यातील संभाजी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. ते राज्यभर दौरे करत असतात. आज अक्कलकोट इथे एका कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले होते. कार्यक्रमस्थळी त्यांचं स्वागत होत असतानाच ही घटना घडली. शिवधर्म फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्रवीण गायकवाड यांच्यावर छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत असल्याचा आरोप केलाय. या घटनेमध्ये प्रवीण गायकवाड यांना मारहाण देखील करण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड आपल्या गाडीमध्ये बसले होते, मात्र त्यानंतर त्यांना गाडीतून बाहेर काढून देखील मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याआधी देखील संघटनेच्या वतीनं संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नामकरण करण्याची मागणी करण्यात आली होती. सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं या संघटनेची मान्यता रद्द करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. संभाजी ब्रिगेड संघटनेनं व पक्षाने नावात बदल केला नाही तर संघटना आणि पक्षाची मान्यता रद्द करण्याची मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. संघटनेनं संभाजी ब्रिगेडच्या नावात धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज असं पूर्ण नाव लिहावं अशी मागणी देखील शिवधर्म फाउंडेशननं केली होती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.